विशेष मुलांनाही सर्वसामान्यांसारखं जीवन जगण्याचा अधिकार आहे. त्यासाठी काम करणाऱ्या स्वयं विशेष मुलांच्या शाळेला आज सौभाग्यवती वैष्णवी mahadik आणि सौभाग्यवती मंजिरी mahadik यांनी भेट दिली. त्यांनी या बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांमधील कलागुणांची माहिती घेतली आणि शाळेतील दहा मुलांना दत्तक घेतलं, तसंच संस्थेला आर्थिक मदत केली. इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या वतीनं स्वयं ही विशेष मुलांची शाळा चालवली जाते. या शाळेच्या माध्यमातून गतिमंद विकलांग मुलांना शिक्षण दिलं जातं. तीन ते अठरा वर्षापर्यंतच्या मुलांना शालेय शिक्षण तर अठरा ते अठ्ठेचाळीस वयाच्या मुलांना स्वयं उद्योग केंद्राद्वारे रोजगार उपलब्ध करून दिला जातो. या मुलांना शालेय शिक्षणासोबतच त्यांच्यामधील कलागुण ओळखून त्यांना प्रशिक्षित करून स्वतःच्या पायावर उभं करण्याचा प्रयत्न केला जातो. आज स्वयंशाळेला सौ वैष्णवी पृथ्वीराज mahadik आणि सौ मंजिरी विश्वराज mahadik यांनी भेट दिली. या दोघींनी विशेष मुलांसोबत संवाद साधला, तसंच त्यांनी बनवलेल्या गणेश मूर्ती, विविध चित्र, कलाकुसरीच्या वस्तूंची पाहणी केली. या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी Kolhapur करांनी मदतीचा हात देण्याचं आवाहन सौ वैष्णवी mahadik यांनी केलं.
मी आज इंडियन रेड सोसायटी अ, सोसायटीच्या स्वयं स्कूलमध्ये आली आहे आणि माझ्यासोबत तावडे मॅडम आहेत. त्यांनी आम्हाला आज इथे इन्व्हाइट केलं आहे. अ, इथं मी आज येऊन बघितलं, सगळे स्पेशल चिल्ड्रन यांना ते एज्युकेट करतात आणि मी बघितलं सगळीच मुलं खूप खुश आहेत. त्यांचा सगळा स्टाफ खूप मन लावून त्यांचं एकदम हंड्रेड पर्सेंट देऊन ते काम करतात ह्या मुलांना वाढवण्यात. आणि आता दिवाळी आणि गणपती सणासाठी हे लोक खूप तयारी करत आहेत. गणपतीच्या मूर्त्या, दिवाळीसाठी अ, समया वगैरे, अ, दिवे छोटी सगळं बनवत आहेत. तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की सगळ्यांनी एक वेळा इथं व्हिजिट करून जावं. तुमच्याकडून जेवढंही डोनेशन होईल अ, ते सगळं तुम्ही इथं येऊन स्वतः पाहून ते अ, जेवढं मनात आहे तुमच्या तेवढं डोनेशन केलं तरी खूप आहे.
स्वयंशाळेचे मुख्याध्यापक प्रमोद भिसे यांनी शाळेमध्ये राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली, तर इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे चेअरमन निरंजन वायचळ यांनी सौ वैष्णवी आणि सौ मंजिरी यांचं स्वागत केलं. दरम्यान bhageerathee महिला संस्था, भीमा रिद्धी ब्रॉडबँड, Channel B आणि P V K agro products यांच्या माध्यमातून शाळेतील दहा विद्यार्थ्यांना दत्तक घेण्यात आलं, तसंच संस्थेला आर्थिक मदत केली. यावेळी शाळेच्या चेअरमन शोभा तावडे यांच्यासह पदाधिकारी आणि शिक्षक उपस्थित होते.